1 ते 31 जानेवारी दरम्यान राज्यभरात रस्ते सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा एक भाग म्हणून Kolhapur परिवहन विभागाच्या वतीनं वारणानगरमधील तात्यासाहेब कोरे सहकारी साखर कारखान्याच्या गाडी तळामध्ये जाऊन वाहन चालकांना रस्ता सुरक्षेबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. सध्या राज्यामध्ये 1 ते 31 जानेवारी दरम्यान रस्ते सुरक्षा अभियान सुरू आहे. या अभियानादरम्यान रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी वाहन चालकांचं प्रबोधन आणि मार्गदर्शन केलं जात आहे. या अंतर्गत panhala तालुक्यातील वारणानगरमधील तात्यासाहेब कोरे सहकारी साखर कारखान्याच्या गाडी तळामध्ये जाऊन ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांना परिवहन विभागाच्या वतीनं मार्गदर्शन करण्यात आलं.
केंद्र शासनाच्या वतीनं आणि राज्य शासनाच्या वतीनं 1 जानेवारी ते 31 जानेवारी हे रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत आज आपण वारणा कारखान्यावर आलेलो आहे. इथं जे ट्रॅक्टर चालक असतात, जे ऊसाची वाहतूक करतात, त्याविषयी आपण ट्रॅक्टर चालकांना सुरक्षित वाहतूक कशी करता येईल याविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी ट्रॅक्टर रस्त्यावरनं चालत असतो त्यावेळी रिफ्लेक्टर लावणं हे किती महत्त्वाचं आहे आणि ते किती फायदेशीर ठरू शकतं, त्याच्यावरनं रस्त्यावरचे अपघात आणि जे अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या आहे ती त्या अनुषंगानं कशी कमी होऊ शकते याबाबत ट्रॅक्टर चालकांना मार्गदर्शन केले.
बऱ्याच ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला रिफ्लेक्टर नसल्याचं यावेळी दिसून आलं. ते रिफ्लेक्टर लावण्याविषयी परिवहन विभागाच्या वतीनं वाहन चालकांना मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर वाहन चालवताना वाहनांची कागदपत्र आणि ड्रायव्हिंग लायसन्स असणं आवश्यक असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक जयंत हाके यांच्यासह सुहास करपे, बाबासाहेब जाधव यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.